नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी. रक्तदान हे श्रेष्ठ दान. रक्त दिल्यानं आपण एखाद्याचे जीव वाचवू शकतो, त्यामुळे रक्तदानाबद्दल समाजात जागृती निर्माण करणं गरजेचं आहे. आज सर्वत्र रक्तदानाचं शिबिर आयोजित केलं जात आहे. रक्तदानाच्या शिबिरामुळे उत्तम समाज निर्मिती होऊ शकते, असं मत विद्यमान नगरसेवक अभयकुमार मगदूम यांनी व्यक्त केलं. जिल्हा पंचायत बेळगाव, नगरपंचायत बोरगाव, प्राथमिक आरोग्य केंद्र बोरगाव यांच्या संयुक्त विद्यमानं प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रारंभी आरोग्य शिबिर मध्ये आरोग्य अधिकारी विलोल जोशी यांनी स्वागत करून रक्तदानासाठी युवकांचा पुढाकार महत्त्वाचा असल्याचं म्हटलं. युवकांनी रक्तदान केल्यास एक चांगला समाज निर्माण होण्यास सहकार्य लाभतं. शासकीय पातळीवर रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. याबाबत जनजागृती करण्यात येत असून सर्वांनी रक्तदान करावं असं आवाहन केलंय. कार्यक्रमास मुख्य अधिकारी एस बी तोडकर, सहाय्यक अधिकारी पोपट कुरळे, नगरसेवक तुलसीदास वसवाडे, अमर शिंगे, तुषार कांबळे, सुरक्षा अधिकारी आर एस तिप्पेमणी, फार्मसी अधिकारी उत्तमसिंग राजपूत, समुदाय आरोग्य अधिकारी किरण काळे, शुश्रूषा अधिकारी विना महाजन, शीतल इंगळे, विजय चौगुले यांच्यासह आरोग्य केंद्राचे पदाधिकारी, जिल्हा आरोग्य केंद्र बिमसीतले ब्लड बँकेचे कर्मचारी, नागरिक उपस्थित होते. सुमारे चाळीसहून अधिक जणांनी रक्तदान केलं. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे. राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.